नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, गोठ्यावर एक दहा ते बारा गाई उपलब्ध आहे विक्रीसाठी. दादा, कसे सांगितले आम्हाला थोडी माहिती सांगा.
आता जे माऊली तुम्ही जे बघू राहिले, ही गाय ही दुसऱ्यांदा गाय, ही पंचवीस प्लस तीस पर्यंतची गाय. तिच्या पुढली बी ही जी गाय बघू राहिले माऊली, आता ही बी गाय पंचवीस प्लस तीस प्लस ची गाय. ही बी गाय जी बघू राहिले पुढे माऊली, ही बी गाय पंचवीस प्लस तीस प्लस. आणि जी ही बी बघू राहिले, ही बी गाय पंचवीस प्लस तीस प्लस ची गाय. आणि ही ही पंचवीस प्लस ची गाय, ही तिच्या पुढली ही बी पंचवीस प्लस आहे, ही बी पंचवीस प्लस आहे. ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे सगळ्या गाया पंचवीस तीस प्लसच्या गाय आहे. एकदम टॉप क्वालिटीच्या गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला गाय खरेदी करायची असेल तर ते आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला पावती आणि गाडी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी राजू भाऊ यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाडी करून देतात व पावती करून देतात. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला जशी लागन गाय, समजा कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात. समजा आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे तशी ते गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही त्यांना संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.